स्वागत आहे. मी अंबाजोगाईमध्ये आहे. लोकसभेची रणधुमाळी सुरू आहे आणि महाविकास आघाडीकडून अद्याप उमेदवार देण्यात आलेला नाही. महायुतीचे उमेदवार ठरलेला आहे पंकजा मुंडे ह्या लोकसभेची निवडणूक लढणार आहेत आणि ही लढत चुरशीची असणार आहे. मात्र समोरचा उमेदवार कोण टक्कर देणार असेल या सगळ्या गोष्टींकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. महाविकास आघाडीकडून चाचपणी सुरू आहे. एकीकडे ज्योती मेटे असतील तर दुसरीकडे बजरंग सोनवणे या दोघांचं नाव जे आहे ते चर्चेमध्ये आहे आणि या दोघांपैकी कोण उमेदवार असणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. तत्पूर्वी पंकजा मुंडे यांना प्रभावी आणि टक्कर देणारा नेता कोण असेल याकडे सगळ्यांचं लक्ष लागलं आहे. ग्रामस्थ आहेत, विचारतो त्यांच्याकडून की काय त्यांना वाटतंय, कोण उमेदवार असायला पाहिजे. पंकजा मुंडे निवडणूक लढतायत, त्यांच्या विरोधात कोण उमेदवार असायला पाहिजे असतो, तुम्हाला काही वाटतं का?
तू दुसरा का?
हो, दुसरा कोण उमेदवार असेल?
ते आम्हाला माहीत नाही बा कोण आहे.
आता बरं, खासदार म्हणून कोणाला तुम्ही पसंती द्याल?
हां, पंकजा मुंडे.
पंकजाताईंना.
हां हां, का आमचे कामं करतात ते.
का बरं पंकजाताईंना? बरं बरं बरं.
हां, आम्हाला मा अनुदान ते त्यांच्या काळात भरपूर मिळालं, आता काहीच नाही आहे.
आणि बरं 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 मग प्रीतमताईंना डावलून पंकजाताईंना दिली अशी चर्चा आहे,
काय फरक पडणार आहे आम्हाला?
दोघीपैकी एक जणांना मिळाले.
हां, दोघी दोघीपैकी एक बी असले तर
बरं, मग त्यांच्यासमोर उमेदवार एखादा पक्का असले, बजरंग सोनवणे असतील तर कसं जाईल, जड जाईल?
ते आता आम्ही काय सांगू, आता आम्ही काय करणार त्याला? आमचे जे सहकार्य करायचं ते करू.
बरं बरं बरं. अशी नाराजी कार्यकर्त्यांमध्ये पंकजाताईंना नाही दिलं बाबा, कुठेतरी डावललं जातंय आणि प्रीतमताईंना सोडून पंकजाताईंना ज्यांना नको होतं, राज्यातच राहायचं आहे मात्र केंद्रात पाठवण्याची सगळी तयारी सुरू आहे असं वाटतं तो.
ते आम्हाला काय नाराजी नाही. आता जगाचं काय सांगावं आम्ही.
बरं बरं बरं. तुम्ही पंकजाताईंसोबत आहेत, कोण असं वाटतं तुम्हाला खासदार होईल?
हां, पंकजाताईसोबत.
पंकजाताई मुंडेच खासदार होते.
बरं, का का पंकजाताई?
का आमचं काम करते तिकडले.
बरं, हां.
हो,
मग आता ताईंना जी उमेदवारी मिळालेली आहे, समोरचा उमेदवार कोण असेल का पक्का खर्च?
काय कर आहे बा बजरंग सोनवणे, आता काय माहिती आपले कोण देते ते. हां,
बजरंग सोनवणे तेवढी चुरशीची लढत होईल का?
काय सांगता येत नाही सगळे.
बरोबर. तुम्ही तर पंकजाताईंच्या सोबत आहे, कुठे राहाल, कोणाकडे कोण व्हावं असतो तुम्हाला खासदार कोण व्हावं वाटतं?
पंकजाताई सोबतच आम्ही.
पंकजाताई मुंडे.
का बरं?
का कामं केलेत समजे बीड जिल्ह्याचे.
अगोदर प्रीतमताई होत्या,
उमेदवार नाही मोठा त्याच्यासमोर सध्या तर.
मग महाविकास आघाडीला उमेदवार मिळणार नाही का?
मिळेल चुरशीचा नाही सध्या तर.
म्हणजे पंकजाताईंचा पराभव करू शकणार नाही असं म्हणायचे तुम्हाला?
हां,
तसा तगडा उमेदवार नाही
नाही सध्या तर नाही.
बजरंग सोनवणे,
आहेत सध्या तर नाही कोणी आहेत आता देण्यावर आहे पक्षानं.
ज्योती मेटे, तरी चुरस नाही.
जनतेचं आमचं पंकजाताईकडेच आहे सध्या.
नक्कीच नक्की. या ठिकाणी बरेचसे लोक आहेत, बोलता कोण होईल खासदार, कशामुळे?
पंकजाताई, कारण की त्यांचं कार्य आहे, त्यांचं कार्य चांगलं आहे आणि ते सर्वसामान्य जनतेपर्यंत ते पोहोचलेले आहे.
या इथे. हां, बर बर. अगोदर प्रीतमताईंना उमेदवारी होती, मग आता पंकजाताईंना.
होती पक्षाचा काही असल्यामुळे ते प्रीतमताईला क हे कट करून न ताईला दिले.
इथे इथे मात्र पंकजाताईंना विधानसभा लढवायची होती, लोकसभे दिली.
अहो दिले, पाच पक्षाचा आदेश मानला त्यांनी.
प्रीतम ताईंना समोर तोडीस तोड उमेदवार कोण असेल का सांगता येईल काय? महाविकास आघाडीचा उमेदवार अजून फिक्स नाही. मग बजरंग सोनवणे आहेत, ते तिकडून ज्योती मेटे आहेत, कोण चुरशीचं लढत आहे?
ब बजरंग सोनवणे बी थोडीशी हे टसल देतील, पण प्रीतम अ, ताई जशी लीड न आल्या तसंच अ, हे ताई येत आल्या.
हां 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 किती लीड नाही येतील तुम्हाला अंदाज काय?
दोन लाखाच्या पुढे यांना.
अरे बापरे, बरं, नक्कीच.
हो, एक कारण का ते जन.
कोण खासदार होईल?
गाव विचारा माझे फक्त ना, मी दहा वर्ष सरपंच आहे मी.
मग गाव कोणतं तुमचं सांगा. गाय गाव आणि तुमचं नाव सांगा.
अशोक पिराजीराव इंगळे, गाव जोडवाडी, दहा वर्ष सरपंच.
बर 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 कोण होईल खासदार तुमचा?
खातर पूर्ण सांगतो ना मी साहेब, मी प्युअर निष्ठावंत काँग्रेसचा.
हां सांगा. बर बर
पुन्हा युती झाली, साहेबाकडे गेला डी एम डी एमची त्यांची युती झाली.
बर बर
आम्ही जेवढी जी तिकडे युती आहे तिथं आमचं काम करणार, आम्ही कमळाला मतदान करणार.
बर
आयुष्यात मी कमळाला मतदान कधीच केलं नाही. माझे वडील बारा नाही नाही काँग्रेसमध्ये पण आता काँग्रेस इथं माणूसच राहिला ना
आता तुम्ही काँग्रेसमध्ये आहेत का? नाही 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 तुम्ही आहेत का काँग्रेसमध्ये?
आता नाही ना. आम्ही साहेबाकडे गेला डी एमकडे, आघाडीमध्ये होते का त्यावेळेस गेलो आम्ही.
कधी गेले तुम्ही त्यांच्याकडे? बर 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 बर
पण मी प्युअर आता डी एमचा, पहिले काँग्रेसमध्ये होतो, पण इथं आता परी ताईला आणि खाली आम्ही डी एमला.
मग आता कुणाला मतदान करणार तुम्ही? हां बर. आणि ताईंच्या समोरचा उमेदवार एखादा तगडा असेल, बजरंग सोनवणे असतील, मेटे ताई असतील.
तगडा नाही, मी मी जातीचा मराठा माणूस आहे, जातीवर माझं राजकारण नाही.
बर बर का काय कारण?
कोणी कोणी येऊ, पक्षा पक्ष
बरं, एकीकडे मराठा विरुद्ध ओबीसी असा वाद लागलेला आहे.
ती काय देणं घेणं नाही, कवर आहे. जेव्हा घ्या म्हणले तेव्हा घेतलं नाही.
हम्म,
आता काय राजकारणामध्ये काय, मी खानदानी राजकीय माणूस आहे.
हम्म, हम्म.
मी साहेबाला धनंजय मुंडे खाली पंक पंकजाला कधीच कमळाला मत केलं नाही. माझ्या वडिलांनी, माझे वडील उजनी बारावडे सरपंच होते, मी दहा वर्ष सरपंच आहो, कधीच आम्ही कमळाला बाटला नाही.
मग आता हम्म, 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 हम्म.
पण युवती श्रेष्ठी
मग आता D M D M Dhananjay Munde यांच्यामुळे करणार का?
तसं म्हणून नाही, युवती आहे मग युवती म्हणून
हां, युती म्हणून करणार. पण एकीकडे मराठा विरुद्ध ओबीसी वाद लागलेला आहे. मराठा समाजाचा उमेदवार जो आहे तो नवीन असणार आहे, एका गावातून दोन दोन उमेदवार उभे करणार असं सांगितलं का?
आम्हाला वाद. मी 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 मला मी मराठाचा, मी मी मराठाचा आहे. मराठाचा राजकारणास काही संबंध नाही.
मग तुम्हाला आरक्षणाची गरज नाही?
गरज आहे ना, पण आताच काय, इतक्या दिवस काय, अहो इतक्या दिवस काय झालं, निवडणूक आली कच कसं आरक्षण निघालं?
हां, मग कसं इकडे जर जरांगे फार लढा देत आहेत. हां,
आतापर्यंत झोपले की मग शरद पवार इंदिरा गांधीच्या घरी पाणी भरत होते त्यावेळेस कळालं नाही.
पण सहा महिन्यांपासून म्हणून जरांगेंचा लढा आहे, त्याला काही तुम्हाला वाटत नाही का त्याचं काही?
अहो श शरद पवार इंदिरा गांधीच्या घरी पाणी भरत होते ना, त्यावेळेस त्यांना कळालं नाही, घ्या म्हणून त्यांना घेतलं नाही. मुंडे साहेब मुख्य उपमुख्यमंत्री झाल्याबरोबर त्यांनी आरक्षण घेतलं, ह्यांना कसं कळालं नाही?
मग जरांगेंचं आंदोलन तुम्हाला काहीच वाटत नाही का?
ते देणं घेणं नाही आम्हाला. आम्ही पंकजाताई आणि धनंजय मुंडे
मग गावागावात दोन दोन उमेदवार उभा करणार मराठा समाजात.
कुणी, आम्ही पंकजाताई आणि धनंजय मुंडे दहा उभा करू.
तुमचं गाव पूर्ण त्यांच्यासोबत आहे.
आम्ही माझं वैयक्तिक मत आहे, गाव कोणाकडे तर मला काय, मी दहा वर्ष सरपंच आहे त्या गावचा.
गावाला तुम्ही विनंती करणार का पंकजाताई सोबत राहा म्हणून?
पंकजा साहेब धने युती आहे, विनंती करणार डी एम डी एम आणि
गावाला विनंती करणार? बरं बरं. मराठा समाजाकडून नेत्यांना आडवाडवी केली जाते, गावात येऊ नका, मग ते हे असतील.
आमच्या ताडावाडी नाही, आणि प्रेजल मतानं मतदान करणार
बरं बरं.
हां, ग्रामपंचायत ग्रामपंचायत
करू करू.
पंकजा मुंडे किती मताने निवडून येतील?
आता ते काय लोक बीड जिल्हा हवा, आता काय सांगतो,
हे आकडा सांगा एखादा. दोन पावणे दोन लाखांनी सांगितलं, तुम्ही सांगा एखादा आकडा,
ओळख आता काढायला लागली.
पावणे दोन पन्नास हजार येतात ना, पण येणार आहेत हे लक्ष घ्या, पराभूत होणार नाही.
म्हणजे पराभूत होणार नाहीत. बजरंग सोनवणे समोर असतील तर?
ते बजरंग सोयरी माझा सोयरा आहे, पण काय करू,
ज्योती मेटे.
ज्योती मोठे तर ते आरक्षण ते वारले ना, मला माहीत आहे.
म्हणजे म्हणजे आरक्षणाचा
मला आरक्षणचा राजकारणाचा काही संबंध, राजकारण आरक्षण तुम्ही इरी मागा, निवडणूक तोंडावर एक माणसं कोणी धरायचे का, हे मला पास होतं.
जरांगे जरांगे फॅक्टर काही करू शकत नाही का लोकसभेला इथं बीडमध्ये?
आता ती जरांगे म्हणजे का, आता ती आपण त्या तेवढा मोठा माणूस नाही हो मी,
बरं बरं बरं. तर या ठिकाणी पंकजा मुंडे यांच्या नावावर फार मोठी चर्चा आहे.
तेवढा मोठा.
एकीकडे बजरंग सोनवणे समोर चर्चेमध्ये आहेत, दुसरीकडं ज्योती मेटे आहेत, त्यासुद्धा आहेत चर्चेमध्ये आहेत. मात्र पंकजा मुंडे यांच्याकडे फार मोठी भ भर इथे या ठिकाणी नागरिकांनी दिली जाते. खुद्द स्वतः सरपंच आहेत, उदाहरण देण्यासारखं आहे. मराठा आहेत, एकीकडे मराठा विरुद्ध ओबीसी वाद लागलेला आहे राज्यामध्ये आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये एक मराठा म्हणून पंकजा मुंडे यांच्यासोबत राहील. आरक्षणाच्या बाबतीत विचार झाला तर आतापर्यंत तुम्ही काय केलं, आतापर्यंत जेव्हा देत होते तेव्हा मागितलं नाही किंवा मग जेव्हा देत होते तेव्हा तुम्ही कुठं होते, असा सवाल या ठिकाणी उपस्थित केलेला आहे. पंकजा मुंडे किमान पन्नास हजार तर निवडून येतील, नसू द्या लीड, मात्र पंकजा मुंडे निवडून येतील असा ठाम विश्वास या ठिकाणी जे आहे ते नागरिकांनी, ग्रामस्थांनी, खुद्द सरपंचही मराठा आहेत. विशेष सांगायचं झालं तर एकीकडे मराठा विरुद्ध ओबीसी वाद लागलेला आहे, म्हणजेच पंकजा मुंडेंचं नाव फार मोठ्या चर्चेमध्ये आहे. येणाऱ्या काळामध्ये महाविकास आघाडीला कोणता उमेदवार पंकजा मुंडेंच्या चुरशीमध्ये, लढतीमध्ये, त्यांच्या मुकाबल्यामध्ये उभा करता येतो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरा पर्सनचा मी संग्राम धनवे, marathi maharashtra news, Beed.